जिल्हाधिकारी कार्यालय जो आपण जो गर्दी पाहतात ही गर्दी आहे ज्येष्ठ नागरिकांची. त्यांच्या व्यथा आणि कथासाठी आज त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे त्यांचे निवेदन घेऊन आलेले आहेत. ज्या काही मागण्या आहेत त्यांच्यासाठी आज आपल्यासोबत आहेत नांदेड जिल्ह्याचे ज्येष्ठ नागरिक नेते डॉक्टर हंसराज वैद्य सर. आज आपण एवढ्या मोठ्या समूहाने एवढ्या उन्हामध्ये नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवेदन घेऊन आला आहे, तर आपली मुख्य मागण्या काय आहेत?
आमच्या मुख्य मागण्या रास्त आहेत. आम्ही सगळे विचार म्हणजे गरीब लोक, गरजवंत लोक इथे आलेले आहोत. आम्ही झोपडपट्टीतून, खेड्यापाड्यातून आलेले आहोत. आमचं वय आता साठ वर्षाच्या वरचं झालेलं आहे. आमची एवढीच मागणी सरकारला आहे की आमचं ज्येष्ठ नागरिकाचं धोरण तंतोतंत त्यांनी अंमलात आणावं. दोन हजार सातचा आणि दोन हजारचा कायदा, दोन हजार सातचा कायदा आणि दोन हजार दहाचे नियम हे तंतोतंतपणे पाळावेत. आमच्या आरोग्याचा विमा शासनानं भरावा. आम्हाला आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, झारखंड, दिल्ली, पंजाब, हरियाणा सगळ्या ज्या राज्यामध्ये हे देत आहेत त्याप्रमाणे आम्हाला मानधन द्यावं. आमची मानधी मानधनाची मागणीसुद्धा रास्त आहे. आम्हाला फक्त दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा मिळाला तर आम्ही सगळे आनंदी आहोत, सुखी आहोत. आम्हाला दुसऱ्या कुठल्याही योजनाचा, ह्या भंकस योजनाचा आमचा विश्वास नाही. आम्हाला त्याचं काहीही मिळालं नाही. आजपर्यंत इंदिरा गांधी योजना आली, काही मिळालं नाही. राजीव गांधी योजना आली, काही मिळालं नाही. संजय गांधी निराधार योजना आली, काही मिळालं नाही. श्रावणबाळ योजना आली, काही मिळालं नाही. आता आम्हाला आयुष्यमान भव पाच लाखाची योजना आहे, पण आम्हाला जेव्हा महान कोणता आजार होईल, आमचं कोणतं मोठं ऑपरेशन होईल, आम्हाला कॅन्सर होईल, आम्हाला हार्ट अटॅक येईल, आम्ही कुठले तरी हैदराबादसारख्या मोठ्या दवाखान्यात शरीक होऊ किंवा कुठल्याही पॉली मे मेट्रोपॉलिटनमध्ये आम्ही जाऊन इलाज करू, आमचं बिल पाच लाख जर झालं तर सरकार देणार. आम्हाला सगळ्याला कुणालाच हार्ट अटॅक येणार नाही, आम्हाला कुणालाच कॅन्सर होणार नाही. पाच लाखाच्या बिलापर्यंत आम्ही जगणारसुद्धा नाही. आमच्या अर्ध्याच्या वर बांधव मागच्या करोनाच्या काळामध्ये मेले. आता हे राहिलेले जे लोक आहेत यांच्या पोटाची व्यवस्था फक्त बघावी, एवढंच आमची रास्त मागणी आहे. सरकारला आमचं निवेदन आहे, हे सरकार करू शकतं असे आमची सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची अपेक्षा आहे. मोदी सरकार है तो सब कुछ है, सब करू शकतो. मोठे मोठे एवढे मोठ्या त्यांनी घोषणा केल्या, एवढे मोठे कामं केली. आमची एक क्षुल्लक आहे आणि आमची रास्त मागणी आहे. आम्हाला फक्त इतर राज्याप्रमाणे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाच्या म्हणजे गरजवंत आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना नको, शहरातल्याला ज्याला उत्पन्न आहे त्याला नको, पण गरीब गरजवंत दुर्लक्षित उपेक्षित जे आहेत, आज जे एवढ्या उन्हामध्ये आलेले आहेत, हजारोच्या संख्येने महिला आलेल्या आहेत. बघा तुम्ही, अर्ध्याच्या वर विधवा महिला आहेत. यांचे जे क अडचण आहे ती फक्त पोटाची आहे. म्हणून दोनदाची रोटी दोनदाचा चहा जर मिळाला, आरोग्याची आमची काळजी सरकारनं घेतली, आम्ही आनंदी आहोत. आमच्या घरातच आम्ही राहू, आमच्या पोरांना सुनाला आम्ही बोजा वाटणार नाही, आमचं जीवन सुखी होईल. म्हणून आम्हाला विनंती आहे शासनाला की आम्हाला तीन हजार पाचशे रुपये आमच्या सरळ खात्यावर भरावेत. आणि ज्या काही योजना आहेत आम्हाला ते सर्टिफिकेट आणा, हे सर्टिफिकेट आणा, सर्टिफिकेटची गरज नाही. आधार कार्ड आमचं सगळ्यात मोठं सर्टिफिकेट आहे, त्याच्यावरती त्यांनी डायरेक्ट आम्हाला सगळ्या सुखसोयी द्याव्यात, एवढी आम्हाला रास्त विनंती सरकारला आम्ही करतो. आणि जर सरकारनं नाही मानलं, या वेळेस जर नाही मानलं तर आम्ही पुढच्या वेळेस आमरण उपोषणाला बसणार आहोत.
तर हे
सगळेच्या सगळे माझे हे जे ज्येष्ठ नागरिक गरज आहेत तर सगळेच्या सगळे उपोषणाला बसणार आणि सगळे इथं मरतील तर सगळी जिम्मेदारी केंद्र शासनावर, राज्य शासनावर राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. सगळ्याला मान्य आहे का?
आपल्या नांदेड जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठांचे ज्येष्ठ नेते डॉक्टर हंसराज वैद्य, एकीकडे राजकीय मंडळी आता येणाऱ्या लोकसभेसाठी तिकीट मिळवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करत आहेत, परंतु एवढा जो समूह आहे त्यांच्यासाठी काय करत आहेत की त्यांनाच माहीत. तर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत हे पण आपल्या या नंदीग्राम न्यूज चॅनलवर नोंदवा. तर कॅमेरामॅन पवन जगडमसह मी कैलास जाधव, नंदीग्राम न्यूज, नांदेड.